नमस्कार, आज आपण करणार आहे तर झणझणीत आणि चटपटीत असं डाळ मिरचू. ते झटकीपट होतं आणि प्रवासामध्ये नेण्यासाठी किंवा असं घरी तोंडी लावण्यासाठी चपाती भाकरीसोबत बी खूप छान असं लागत आहे आणि 4 ते 5 दिवस टिकत आहे. रेसिपीला सुरुवात करू. 100 ग्राम मिरच्या घेतल्या, पोपटी कलरच्या मिरच्या, तर 2 ते 3 पाण्यात स्वच्छ धुवून घ्यायच्या आणि पुसून घ्यायच्या आणि असे तुकडे करून घेतलेले. तर हे मिक्सरमध्ये टाकायचं ना, असं मोठं मोठंच वाटून घ्यायचं. असं मोठं मोठं वाटून झालेलं आहे. आता एक पॅन घ्यायचा, पॅनमध्ये 2 चमचे तेल टाकायचं, एक छोटा चमचा जिरे. जिरे फुलले की 10 ते 12 लसणाच्या कळ्या घेतल्या, ठेचूनच घ्यायचा, म्हणजे खूप छान अशी टेस्ट येते मिरचूमध्ये. लसणाचा कच्चेपणा गेला की त्यात एक पिंच हिंग टाकायचं आणि मीडियम साईजचा कांदा घेतलेला आहे, ते टाकून घेतलेला आहे. बारीक किंवा मोठा कसा कापला तरी चालतं. त्या कलर चेंज होईपर्यंत चांगला परतेपर्यंत चांगलं परतून घ्यायचा. कांदा चांगला असा परतलेला आहे. आता एक छोटा अर्धा चमचा हळद टाकून घ्यायची. तुम्ही तेलामध्ये हळद टाकली तरी चालतंय. हळद टाकली की हळदीच्या कच्चेपणा जाईपर्यंत 1 ते 2 सेकंदासाठी चांगलं परतून घ्यायचं आणि परतून झालं की ज्या आपण मिरची वाटून घेतलेली ती मिरची टाकायची. गॅस लो ते मिडियम ठेवायचा आणि 2 ते 3 मिनटासाठी मिरचीचा कच्चेपणा जाईपर्यंत चांगलं मिरचीला भाजून घ्यायचं. आणि मिरची चांगला कच्चेपणा जायला चांगली मिरची हे भाजत आली की त्यामध्ये चवीप्रमाणे मीठ टाकायचं. मीठ थोडंसं जास्त टाकायचं, म्हणजे खूप छान असं मिरचीमध्ये लागत आहे. मिरची चांगली परतून झाली की एक मीडियम साईजचा टमॅटो टाकलेला आहे, त्यातलं बी काढून घ्यायचं आणि ते टाकून घ्यायचं. आणि टमॅटो टाकलं की जास्त काय परतायचं नाही, फक्त एकदा मिक्स करून घ्यायचं. हे चांगलं मिक्स झालं की त्यामध्ये हे 3 चमचे डाळ घेतले, ही मुगा डाळ आहे, भिजत ठेवायची अर्धा तासासाठी. चांगली भिजत टाकली होती, भिजली डाळ चांगली, त्यातलं सगळं पाणी काढून घ्यायचं. पाणी अजिबात ठेवायचं नाही डाळीमध्ये. डाळ टाकली की 1 मिनटासाठीच परतून घ्यायचं. गॅस लो ते मिडियमच केलेला आहे, मोठा किंवा बारीक केलेला नाही आहे. आणि ते डाळ चांगलं मिक्स करून झालं की त्यामध्ये शेंगदाणे टाकून घ्यायचे. मोठे 3 चमचे शेंगदाणे घेतलेले, तर शेंगदाणे असे जाडसरच वाटायचे, म्हणजे खाताना असं दाताखाली खूप छान असं लागत आहे. शेंगदाण्याचं कूट टाकून घेतलं की त्याला एक ते 2 मिनटासाठी परतून घ्यायचं, जास्त काय परतायचं नाही आहे. ते चांगलं परतून झालं की त्यामध्ये लिंबाचा रस टाकणार आहे. इथं अर्धा लिंबू घेतलेला आहे, त्या रस टाकून घ्यायचं, म्हणजे खूप छान असं मिरचू चटपटीत होते. आणि त्यामधलं बी एखादं पडलेलं असेल ते पण काढून घ्यायचं. लिंबाचा रस टाकलं की त्यामध्ये थोडीशी कोथिंबीर टाकून घ्यायची आणि मिक्स करून घ्यायचं. लिंबाचा रस टाकलं जास्त वेळ गॅस चालू ठेवायचा ना, लगेच गॅस बंद करायचा आणि सगळं चांगलं मिक्स करून घ्यायचं की छान असं मिरचू तयार झालं आहे. प्रवासामध्ये नेण्यासाठी किंवा तोंडी लावण्यासाठी खूप छान असं मिरचू तयार होतं आहे आणि जास्त टाईम बी लागत नाही, झटकीपट तयार होतं आहे. बाकी ती पटकन असं तयार झालं आहे. चवीला तर खूप छान असं होतं आहे, चटपटीत आणि झणझणीत मिरचू तयार आहे. माझी रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा आणि चॅनल जर नवीन असं सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.